नमस्कार, मी अशोक मिरगे आणि mirgenchi वात्रटिका आणि कविता या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज माझी एक कविता दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलेली आहे. प्रथमतः सर्वांना आजच्या शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अर्थातच जे गुरुजन, जे शिक्षक कर्तव्याला तत्पर आहेत, कर्तव्य दक्ष आहेत, त्यांना माझं त्रिवार वंदन आणि लाख लाख शुभेच्छा. परंतु ज्यांनी, मी आत्ताच शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला जाऊन आलो, शिक्षकांना वंदन केलं, माझ्या गुरूंना वंदन केलं. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षकाचे राष्ट्रपती झाले. एक शिक्षक काय होऊ शकतो किंवा काय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं आणि त्यांच्या जयंती दिनी हा शिक्षक दिन साजरा करण्याचा प्रघात चालू झाला. अहो, या शिक्षक दिनाला सुद्धा शिक्षकांनीच विरोध केला हो. काही मध्ये मध्ये शिक्षक दिन बंद पडला होता, 5 सप्टेंबरला करायचाच नाही म्हणले. वा, काय म्हणजे काय स्वातंत्र्य आहे आमच्या व्यक्ती स्वातंत्र्य कसलं आहे आमचं, त्याचा अतिरेक होऊ नये ना. पण आता पुन्हा 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा व्हायला सुरुवात झाला. अनेक शाळेमध्ये 5 सप्टेंबरला शिक्षक दिन आजही साजरा झाला नसेल, अजून काही काही विद्रोही आहेत तसे. तर हीच दुसरी बाजू मी सांगण्याचा आज प्रयत्न केला. आणि का सांगू नये, का सांगू नये? या आजच्या दिवशी का सगळ्यांचा उदो उदोच करावं का? त्यांच्यात काही गुण नसले, गुणात्मकता नसली तरीही त्यांच्या वर्मावर बोट ठेवायलाच पाहिजे. आणि खरं बोलल्यावर सख्या माईला राग येतो, हे माझं ब्रीदवाक्य आहे, त्याचा अनुभव मी घेतलाय. माझ्या सख्या माईला राग आलेला आहे माझं खरं बोलल्यामुळं, त्याच्यामुळं मी खरं बोलत राहणार. आणि म्हणून आजच्या दिवशी मी त्या शिक्षक दिनाची दुसरी बाजू मांडलेली आहे माझ्या कवितेमधून, की आमच्या लहानपणी शिक्षक कसे होते, गुरु कसे होते आणि आज अवस्था कशी झाली आहे. सगळ्यांची नाही, परंतु जास्त टक्केवारीमध्ये आज शिक्षक पुढारी झालेत, शिक्षक राजकारणी झालेत, शिक्षक पुढाऱ्यांचे PA झालेत, शिक्षक अधिकाऱ्याला धमक्या द्यायला लागलेत. शिक्षक आता त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांनी कसे कपडे वापरावेत, त्यांनी कसं फिरावं, कारमध्ये फिरावं का विमानात फिरावं, ते त्यांचं त्यांचं लखलाभ, त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे ते वागोत बिचारे. परंतु त्यांचं जे मूळ कर्तव्य आहे ते विसरून गेले, अजिबात विसरून गेले. शिक्षकांना उजळणी येईना, काय अवस्था आहे आपल्या महाराष्ट्राची. शिक्षकांना शिकवता येईना, 7वी 8वीच्या मुलांना वाचता येईना, लिहिता येईना. मग याचा सवाल कोणी करायचा हो, कोणी करायचा त्यांना? कारण तुमचे गाऱ्हाणे मांडायला तुम्हाला प्रतिनिधी पाहिजे, शासकीय प्रतिनिधी पाहिजे. तुमच्यावर अन्याय अजिबात झालाच नाही पाहिजे, माहीत आहे आम्हाला, झालाच नाही पाहिजे. लोकशाहीमध्ये कोणावर अन्याय झालाच नाही पाहिजे. पण तुमच्याकडून जो अन्याय व्हायला आहे त्याला वाचा कुणी फोडायची हो? त्याला वाचा कुणी फोडायची? त्याला कोणता सदस्य आहे? त्या निष्पाप लेकरांना कोणता सदस्य आहे की ज्यांचे जीवन बर्बाद व्हायला लागलेत? ते अश्लीलता तर सोडून द्या हो, लिंगपिसाट काही लोक असतील, काही सगळेच नाहीत, परंतु जे कर्तव्यच करीत नाहीत त्याच्यामुळे जे मुलांचं नुकसान व्हायलंय त्याला वाचा कोणी फोडायची हो? त्याला सवाल कोणी विचारायचा? का तुम्ही पैशामुळं मगर मस्त होऊन अधिकाऱ्यांना दटवायलेत, पुढारीपणा करायलेत, राजकारण करायलेत, हे कुठपर्यंत सहन करायचं? याला कधीतरी आवाज कोणीतरी उठवायला पाहिजे का नाही? याची जाणीव कुणाला तरी व्हायला पाहिजे का नाही? हा, काय कमी आहे तुम्हाला? काय कमी आहे? कशामुळे तुम्ही कर्तव्य करत नाहीत? अहो माणसं लावलेत हो काही लोकांनी, काही गुरुजींनी माणसं लावलेत त्यांचे पिरियड घ्यायला, कारण यांना वेळच नाही, यांना राजकारण करायचंय. बरोबर आहे का नाही? मग हे सगळं ही दुसरी बाजू कोणी मांडायची? याच्यामुळं मी हा आज अट्टहास केलाय. आणि मी चॅनलमध्ये माझ्या ब्रीदवाक्य आहे माझं की माझं ठीक आहे, काय जे व्हायचं असेल ते होईल, पण मी खरं बोलणार, मी बोलणार खरं. ते बोचल काही जणांना, टोचल काही जणांना, काही जणांना नाराज होतील, लखला तुमचं तुम्हाला, परंतु माझा स्वभाव मी सोडणार नाही. मी अगदी खरं बोलणार, कारण मी नोकरीही तशीच केली आहे. मला जे जे अनुभव आलेत त्या अनुभवाचे बोल माझ्या बोलण्यातून येऊ लागलेले आहेत. अहो आमच्यावर तर बंधन होते खूप. आम्ही शासकीय कर्मचारी अधिकारी असल्यामुळं आम्हाला हे असलं बोलता येत नव्हतं. आता रिटायर झाल्यामुळं बोलता यायले. परंतु शासनाचा पगार खाऊन ही जे पुढारपण करायलेत त्यांचं काय? त्यांना कोणी बोलावं? हां, तुम्ही तुमचं कर्तव्य करा ना, नाही तर द्या नोकऱ्या सोडून, तिथं चार लोक पोट भरतील, आहे का नाही? द्या सोडून आणि करा पुढारपण, करा तुम्हाला जे वाटेल ते स्वच्छंद करायचं, ते लोकशाही आहे, करता येतं सगळ्यांना. पण पगार शासनाचा पाहिजे आणि पुन्हा आमचं आम्ही आम्हाला जसं वागायचं तसं वागू, हे असं कसं जमल? हे नाही ना चालणार. आणि चलत जरी असलं, तुम्हाला वाटत असलं तरी जास्त दिवस नाही चालणार. प्रत्येक गोष्टीचा उद्रेक हा होतच असतो. आणि म्हणून ऐकूया माझी आजची ही कविता. कवितेचं शीर्षक मी शीर्षकातच सांगितलं की आजच्या शिक्षक दिनी कर्तव्यदक्ष शिक्षकांच्या चरणी त्रिवार वंदन.
मात्र वर्गातल्या मुलीसोबत टुकार आणि अश्लील चाळे करून व्यसनाच्या आहारी जाऊन शिक्षकी पेशाला बदनाम करणाऱ्या शिक्षकांना मी माझ्या कवितेतून आज सवाल विचारलेले आहेत. ऐकूया. शाळेबाहेर आणि शाळेत सुद्धा ज्यांना लागते दारू, शाळेबाहेर आणि शाळेत सुद्धा ज्यांना लागते दारू, सांगा सर आम्ही तुम्हाला कसं म्हणायचं गुरु? सांगा सर, सांगा ना, सांगा सर आम्ही तुम्हाला कसं म्हणायचं गुरु? चौथी पाचवीच्या पोरांनाही नाव लिहिता येईना, चौथी पाचवीच्या मुलांनाही नाव लिहिता येईना, मराठीतला धडा त्याला धड वाचता येईना. माहीत नाही कुणी तुम्हाला सर पदवी दिली, माहीत नाही कुणी तुम्हाला सर पदवी दिली आणि कर्तृत्वानं तुमच्या अख्खी पिढी वाया गेली. शाळेतल्या पोरीचाच तुम्ही हात लागले धरू, शाळेतल्या पोरीचाच तुम्ही हात लागले धरू आणि सांगा सर तुम्हाला आम्ही कसं म्हणायचं गुरु? तुमच्या नुसत्या धास्तीनेच आमच्या पोरी भेदरून गेल्यात. काय काय सांगा हो, लेकरं शाळेत घालायला भीती वाटायली शाळेत पाठवायला. तुमच्या नुसत्या धास्तीनेच आमच्या पोरी भेदरून गेल्यात आणि तुमचे प्रताप पाहून ऐकून यंत्रणाही हादरून गेल्यात. तुमचा पेशा चांगला असूनही काय होतायत दोषी, तुमचा पेशा चांगला असूनही का होता दोषी आणि बलात्कार करणाऱ्याला आता कायदा देतोय फाशी. आपल्या हाताने आपल्या पापाचे घडे नका भरू आणि सांगा सर तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला कसं म्हणायचं गुरु? कुठे प्रकरण उघडे पडते, कुठे वाचा फुटत नाही. त्यांचे हात जर वरपर्यंत असतील तर ते उघडं पडू देत नाहीत प्रकरण. कुठे प्रकरण उघडे पडते, कुठे वाचा फुटत नाही. लहान सहान मुलगी सुद्धा तुमच्या हातून सुटत नाही. मास्तराचं वागणं सांगा असं कुठं असतं, मास्तराचं वागणं सांगा असं कुठं असतं आणि सगळ्यापेक्षा पगार तर तुम्हालाच जास्त. बघा तुमचे समकक्ष कर्मचारी, त्यांची वेतन श्रेणी बघा, तुमची बघा. काय माझं खोटं असलं तर मला पुन्हा कमेंटमध्ये सांगा की हे तुमचं खोटं आहे, आम्हाला पगार कमी आहे म्हणून. मास्तराचं वागणं सांगा असं कुठं असतं आणि सगळ्यापेक्षा पगार तर तुम्हालाच जास्त. आता तरी डोळे उघडा असं नका करू. सांगा सर आम्ही तुम्हाला कसं म्हणायचं गुरु? तुमच्यामुळं शाळेत मुलांची संख्या कमी झाली, किती पोरं शाळा सोडून तालुक्याला गेली. सांगा तुम्ही त्यांना मग का नाही रोखलं, सांगा तुम्ही त्यांना मग का नाही रोखलं आणि जरा मनात विचार करा यात कुणाचं चुकलं. नोकरी करीत करीत तुमचं राजकारणही सुरू आणि सांगा सर आम्ही तुम्हाला कसं म्हणायचं गुरु? शिकविण्याशिवाय दुसरं काम देऊ नका म्हणता, शिकविण्याशिवाय आम्हाला दुसरं काम देऊ नका म्हणता आणि मग पोरांना शिकवताना तुम्ही एवढं कमून कणता? 365 दिवसातून 100-125 सुट्ट्या लावा हिशोब सुट्ट्याच्या. अहो हे रॅल्याच्या आणि मोर्चाच्या आणि ह्या सुट्ट्या तर लांबच राहिल्या, नुसत्या सुट्ट्याचा हिशोब लावा 100-125 होत्यात का नाही ते वर्षातून. 365 दिवसातून 100-125 सुट्ट्या आणि राहिलेल्या वर्षात सांगा किती हाणल्या बुट्ट्या, त्याचा तर हिशोबच नाही.
थोडा जरी ताण पडला की तुमचं रडणं सुरू. आणि सांगा सर तुम्ही आम्हाला, सांगा सर आम्ही तुम्हाला कसं म्हणायचं गुरु? सांगा ना. आमचे गुरुजी पूर्वी शाळेत सायकलवर यायचे हो. आमचे गुरुजी पूर्वी शाळेत सायकलवर यायचे. आता तुम्ही कशाने येतात हे माहीत आहे सगळ्यांना. आमचे गुरु पूर्वी शाळेत सायकलवर यायचे हो, आणि त्यांनी एकदा शिकवले की धडे पाठ व्हायचे हो. काय सांगू आम्हाला त्यांची किती भीती वाटायची, काय सांगू आम्हाला त्यांची किती भीती वाटायची. आणि नुसते डोळे मोठे केले की खाली चड्डी फाटायची. एवढा धाक होता, तरीही आम्हाला त्यांचा आदर होता. आता पोराबरोबर तुमचं पत्ते खेळणं सुरू आणि सांगा सर आम्ही तुम्हाला कसं म्हणायचं गुरु? तुमच्यामुळे चांगले गुरुजी बदनाम होऊ लागलेत. लक्षात घ्या, तुमच्यामुळं तुमचा पेशा, तुमच्यामुळं कर्तव्यदक्ष शिक्षक, तुमच्यामुळं चांगले गुरुजी बदनाम होऊ लागलेत. आणि जरा त्यांचा विचार करा जे नोकरीला जागलेत आणि अजूनही जागत आहेत. लोक तुम्हाला गुरु म्हणतात त्याचा मान ठेवा. लोक तुम्हाला गुरु म्हणतात त्याचा मान ठेवा. आणि ठिल्लर वागणं बरं नसतं याचं भान ठेवा. प्रामाणिकपणे कर्तव्य करायला मागं नका सरू, प्रामाणिकपणे कर्तव्य करायला मागे नका सरू. आणि मग नक्कीच पुन्हा तुम्हाला सगळे, मग नक्कीच पुन्हा तुम्हाला सगळे म्हणतील गुरु, मग नक्कीच पुन्हा तुम्हाला सगळे म्हणतील गुरु. धन्यवाद. माझं आजचं काव्य जर आवडलं असेल, जर सत्यता याच्यात काही वाटली असेल तर नक्कीच माझ्या कवितेला कमेंट करा. तशी आवडली तरी करा, नाही आवडली तरी करा, तुमचं चूक आहे म्हणून. सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.